नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आणखीन एक दिवसाची मुदतवाढ मिळालेली आहे. मला कळत नाही की नेमकं किती दिवस हे आंदोलन सुरू राहणार आहे, पण जरांगेंनी इशारा दिलेला आहे की तातडीने हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू नाही झालं तर पुढच्या वीकेंडला, पुढच्या शनिवार रविवारी एकही लेकरू मराठवाड्यात दिसणार नाही, सगळेजण मुंबईत येऊन आंदोलन करतील. या आंदोलनाबाबतही अनेक मीम्स, अनेक पोस्टी ज्याच्या त्याच्या राजकीय विचारसरणीनुसार फिरत आहेत. याच्यामध्ये आंदोलकांना होत असलेल्या गैरसोयीचेही व्हिडिओ आहेत, पोस्ट आहेत की जेवा खायची आबाळ होत आहे आणि मग ठाण्यातल्या लोकांनी 5000 चपात्या दिल्या, आणखीन कुठल्या तरी मुस्लिम बांधवांनी मराठ्यांसाठी जेवण पुरवायची जबाबदारी घेतली आणि त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला, अशाही बातम्या येत आहेत. दुसरीकडे शिवसेनाच उबाठा सेनेच्या अयोध्या पौळ पाटील वगैरे इतर कोणाच्याही पोस्ट फिरतायत की मराठवाड्यातली हागणदारी वगैरे, म्हणजे मला कळलं नाही की अशा प्रकारची पोस्ट टाकायची खरं काही गरज आहे का. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की या आंदोलनाचा केंद्रबिंदू आझाद मैदानाच्या परिसरात आहे आणि हा परिसर मुंबईतल्या सगळ्यात जास्त ट्रॅफिकचा भाग, म्हणजे कारण सगळा मंत्रालय आणि दक्षिण मुंबईतली कार्यालय, आता खरं दक्षिण मुंबई तितकी महत्त्वाची उरली नाही कारण मुंबईचा केंद्रबिंदू हा BKC म्हणजे वांद्रा कुर्ला संकुल येथे शिफ्ट झालेला आहे. पण तरी देखील फोर्ट आणि मरीन ड्राईव्ह आणि मंत्रालय, कुलाबा या परिसरातली जी काही कार्यालय आहेत तिथे जाणाऱ्या येणाऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचं जर जंक्शन कुठलं असेल तर ते हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या समोरचं म्हणजे आझाद मैदान, टाइम्स ऑफ इंडिया, महापालिका मार्ग. आणि तिथले जे व्हिडिओ प्रसिद्ध होत आहेत, मीम्स प्रसिद्ध होत आहेत की सरकारने शौचालय उभारली पण पाणी नाही आणि त्यामुळे मग ट्रक भरून बिस्लेरीच्या बाटल्या आणल्या आणि बिस्लेरीच्या बाटल्यांनी शौचालयात म्हणजे धुण्यासाठी वापर केला, अशा प्रकारच्याही पोस्ट येत आहेत. आणि म्हणून म्हटलं की हे आंदोलन नेमकं कोणत्या दिशेला जाणार आहे, कारण आरक्षणाच्या मुद्द्याचा ऑलरेडी चिखल झालेला आहे. चिखल अशासाठी झालेला आहे की सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाची मर्यादा 50% वरती वाढवायला नकार दिलेला आहे. तरी कोणीतरी म्हणतं मग तमिळनाडूमध्ये काय आहे, महाराष्ट्र सरकारने कुठली भूमिका घेतली आहे वगैरे वगैरे ही चर्चा सुरू होते. पण या सगळ्या गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत आणि त्यामुळे अशा प्रकारे आजच्या आज GR काढा, उद्याच्या उद्या GR काढा वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी केल्याने त्याच्यातनं मार्ग निघणार नाहीये. दुसरा मुद्दा आहे की जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मोदी सरकारने मान्य केलेला आहे आणि त्यामुळे पुढची जनगणना जेव्हा होणार आहे तेव्हा हिंदू समाजातल्या जातींचीही गणना होणार आहे. कदाचित मुस्लिम आणि ख्रिस्ती समाजातही अशाच प्रकारची काही वर्गवारी करण्यात येणार आहे का कल्पना नाही, पण ते होणार आहे हे नक्की आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत या गोष्टींचा निकाल लागत नाही तोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा सुटणार नाहीये. तिसरा मुद्दा आहे जसं की शेतकऱ्यांच्या मुलांना आरक्षण का मिळू नये, किंवा मग मराठवाड्यातला जो विकासाचा अनुशेष आहे आणि याच्याबाबत काही वाद नाही आहे की मराठवाड्याचा अनेक मोठा भाग हा खूप मागास आहे, तिथे औद्योगिकरण झालेलं नाही आहे, शेती पिकत नाही आहे, दुष्काळ कधी अतिवृष्टी, सातत्याने संकटाची मालिका येते आणि त्याच्यामुळे मग तिथल्या लोकांना आरक्षणाचा फायदा का मिळू नये? याचं साधं उत्तर आहे सरकार नोकर भरतीच करत नाहीये. आणि याच्यामध्ये हे फडणवीसांचं सरकार आहे का शिंद्यांचं सरकार आहे का ठाकरेंचं सरकार आहे का त्याच्या आधी शरद पवारांचं सरकार होतं. गेल्या काही वर्षात म्हणजे समाजाची लोकसंख्या किती, देशाची लोकसंख्या किती, त्याच्यात एखाद्या समाजाची लोकसंख्या किती आणि नोकर भरत्यांची संख्या किती. पोलिसांसाठी 12,000 पदं रिक्त झाली ती भरली, पण सरकारी कर्मचाऱ्यांची भरती, चतुर्थ श्रेणी तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांची भरतीच कुठलं सरकार करत नाहीये, कारण सगळ्या गोष्टी कॉन्ट्रॅक्टवर देण्याची पद्धत आहे. कारण सरकारचा खर्च आटोक्यात राखण्यासाठी परमनंट नोकऱ्या न तयार करता आणि त्यामुळे जर कॉन्ट्रॅक्टवरच नोकऱ्या दिल्या जाणार असतील तर त्याच्यात कोणालाच कुठल्याच आरक्षणाचा फायदा होणार नाहीये आणि त्यामुळे आरक्षणाचा हा प्रश्न इतक्यात सुटणार नाहीये. मग प्रश्न आहे की जर आरक्षणाचा प्रश्न न्यायालयात गेल्याशिवाय, न्यायालयाने निकाल दिल्याशिवाय सुटणार नसेल किंवा त्याच्यावर उपाय आहे की मोदी सरकारने घटना बदल करून त्यानुसार आरक्षणाची मर्यादा वाढवावी, 50% वरती आरक्षण न्यावं आणि मग ज्यांना ज्या प्रमाणात ज्या जातीची संख्या आहे त्या प्रमाणात म्हणजे जनगणना झाल्यानंतर त्या प्रमाणात आरक्षण द्यावं. पण त्यालाही सर्वोच्च न्यायालय आडकाठी करू शकते आणि त्यामुळे या प्रश्नाचा एका प्रकारे चिखल झालेला आहे. कुठलंही उत्तर आज मिळणार नाहीये, पुढच्या आठवड्यात मिळणार नाहीये, कदाचित पुढच्या वर्षीही मिळणार नाहीये.
पण मग या गोष्टी आहेत त्या कशासाठी आहेत, तर त्या निवडणुकांच्या दृष्टीने आहेत. कारण निवडणुका आल्या की पुन्हा एकदा वेगवेगळे राजकीय पक्ष आपली वोट बँक बांधायचा प्रयत्न करतात किंवा आपल्या प्रतिस्पर्ध्याची वोट बँक खिळखिळी करण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्याच्यातनं हा न सुटलेला प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा सोडवण्यासाठी सरकारवर दबाव आणणं, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांवर दबाव आणणं, या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं होतात. आज जे काही तुम्हाला प्रतिक्रिया माध्यमात समोर येत आहेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी मनोज जरांगेंशी चर्चा केली आणि त्यांना आश्वस्त केलं. म्हणजे उद्धव ठाकरे चाट पडले, एवढी गर्दी जरांगेंनी आणले कुठून? एवढी जर लोक उबाठा सेनेकडे असती तर त्यांच्या 20च्या 40 जागा निवडून आल्या असत्या, पण एवढी गर्दी आली कुठून याचा उद्धव ठाकरेंना प्रश्न पडला. दुसरीकडे राज ठाकरेंनी जो प्रश्न विचारलाय तो एकनाथ शिंदेना विचारलाय की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना प्रश्नाची सोडवणूक केली होती, तर मग आता हे आंदोलन कशासाठी चालू आहे? म्हणजे एकीकडे एकत्र येऊ पाहणाऱ्या ठाकरे बंधूंच्याच दोन दिशांना दोन तोंड असतील तर मग बाकीच्या पक्षांची आणि बाकीच्या नेत्यांची काय चर्चा करावी? म्हणजे हा प्रश्न आहे की मनोज जरांगे हे निमित्त आहे, पण मनोज जरांगेंचं आंदोलन उभं करणारा, त्याला पाठिंबा देणारं, त्या छिडात वारं भरणारा, त्याला रसद पुरवणारा कोण आहे? मग ते पवार आहेत का ठाकरे आहेत का शिंदे आहेत, याची चर्चा चालत राहील. पण एक मात्र नक्की आहे की हे आंदोलन आणखीन काही दिवस याच भागात सुरू राहिलं तर आंदोलकांचे जसे प्रश्न लॉजिस्टिक्सचे होणार आहेत, कारण या सगळ्या बसेस, टेम्पो सगळे आलेले आहेत, या गोष्टी भाड्यावर आलेल्या आहेत, ते त्यांना परत जायचं, त्यांच्या बाकीच्या म्हणजे त्याचा जो खर्च असतो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. दुसरी म्हणजे या सगळ्या आंदोलकांसाठी सोयीसुविधा पुरवणं. हे 5000 लोक आझाद मैदानात आंदोलन करतील, पण बाकीचे लोक जे मुंबईत राहतील त्यांची राहायची खायची व्यवस्था, त्याचेही व्हिडिओ आणि उद्विग्न करणारे व्हिडिओ सोशल मीडियावर दिसत आहेत की आम्ही रात्रभर पावसात राहिलो, इथे झोपता येत नाहीये, आझाद मैदानात चिखल आहे, जरी खडी पसरली तरी काय माणूस खडीवर झोपणार का? मग कुठे रेल्वे प्लॅटफॉर्मवर झोप. आणि सोमवारपासनं मुंबईची गर्दी पुन्हा सुरू होईल. गणपती होते, त्याला जोडून शनिवार रविवार आला होता, म्हणजे बुधवार गुरुवार गणपती 1.5 दिवसाचे बऱ्याच ठिकाणी असतात, त्याला जोडून शनिवार रविवार आला होता. कोकणातले बरेच लोक जे मुंबईत, म्हणजे मुंबईत काम करणारा, मुंबईत राहणारा मराठी माणूस हा सगळ्यात जास्त जर कुठून आला असेल तर तो कोकणातून आला आहे. बाकी सगळीकडनंही आले आहेत, पण कोकणातून आलेला माणूस सगळ्यात जास्त आहे आणि तो गणपतीत हक्काने गावी जाणारा वर्ग आहे. आता हे सगळे लोक परत यायला लागतील तेव्हा पुन्हा एकदा नागरी प्रश्न या भागातले तयार होतील आणि त्याच्यातनं मग पुन्हा या आंदोलनाला वेगळी दिशा मिळण्याची भीती आहे. आणि म्हणून म्हणलं की आत्ता जे समोर दिसतंय ते जसा आरक्षणाचा चिखल झालेला आहे, पुन्हा तीच चर्चा, मग कुठलं गॅझेट मानायचं, मग सरसकट कुणबी द्यायचं का, मग मराठ्यांच्या एका वर्गाला म्हणतं की आम्हाला कुणबी व्हायचं नाहीये, आम्हाला आमच्या जातीचा, आम्हाला 96 कुळी असण्याचा अभिमान आहे, आम्हाला EWS मधनं आरक्षण मिळतंय ते पुरेसं आहे. कारण ही गोष्ट पुन्हा वस्तुस्थिती दर्शवते आहेच, कारण EWC मधनं आरक्षण मिळण्याची जेवढी खात्री आहे तेवढी OBC मधनं मिळण्याची खात्री नाहीये. कारण OBC समाजासाठी तसं बघायला गेलं तर 17% आरक्षण आहे, बाकीचे 10% ते धनगर, बंजारा वगैरे या समाजाला आहे. आणि त्याच्यामुळे मग ते आरक्षण द्यायचं ते 17% द्यायचं का त्याच्यातही पुन्हा सब कॅटेगरी करायची, या कुठल्याच प्रश्नांची उत्तरं आत्ता ना सरकारकडे आहेत ना आंदोलकांकडे आहेत. आणि हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पुढच्या आठवड्याभरात मिळणार हे कोणालाही, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की हे आठवडाभरात सुटणारा हा प्रश्न नाहीये. आणि जसा वेळ जातो तसं आंदोलनाची जी धार असते, धग असते, ती कमी व्हायला लागते. कारण कुठलंही आंदोलन जेव्हा लांबतं तेव्हा ते दिशाहीन होत जातं. तीच भीती मराठा आंदोलनाच्या बाबतीतही आहे. पुन्हा त्याच्यातनं निवडणुकाही एवढ्यात होणार की नाही माहिती नाही. काही जण म्हणतात जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजे जर या निवडणुका एवढ्या उशिरा असतील तर मग मतदारांचं कन्सॉलिडेशन त्याच्यातनं होणं. मुंबईमध्ये मराठी माणसाचीच संख्या 22% आहे, त्याच्यातल्या मराठ्यांची संख्या अगदी 50% धरली, 25% धरली तरी ती 5 किंवा 7% वरती नाहीये. आणि त्यामुळे त्याचा मुंबईतल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांवर परिणाम होणार नाही. राज्यातल्या एकूण स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी 50% वाटा हा मुंबईचा आहे. मग 25% वाटा हा पुणे, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, नागपूर वगैरे या 5-6 महापालिकांचा आहे आणि उरलेल्या राज्याचा वाटा हा दुर्दैवाने 25% वरती नाहीये. आणि त्यामुळे जिथे सगळ्यात जास्त प्रभाव पडणार आहे या सगळ्या आंदोलनाला यश मिळालं, अपयश मिळालं, ज्याची बदनामी करायची त्याची बदनामी झाली, ज्याला श्रेय द्यायचंय त्याला श्रेय दिलं, तरी या सगळ्यातनं निवडणुकांवर फारसा काही परिणाम होणार नाही. आणि मग म्हणून हा प्रश्न पडतो की नेमकं काय साध्य करायचंय, कारण ते जर साध्य करायचं नसेल, साध्य होणार नसेल तर हे सगळं संपणार केव्हा? मला वाटतं की या प्रश्नाचं कोणाकडे उत्तर नाहीये. पुढची 2-2.5 वर्ष म्हणजे जोपर्यंत जातनिहाय जनगणना होत नाही आणि त्याच्यानंतर त्याचे निकाल आल्यानंतर सरकार ठाम भूमिका घेत नाही की नेमकं सरकारला आरक्षणाचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की 50% मर्यादा आम्ही ओलांडू देणार नाही. मग घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाने त्या घटना दुरुस्तीला मान्यता दिली तर या सगळ्या गोष्टी पुढे जाणार आहेत, अन्यथा हा जो चिखल आहे तो काही कोरडा होणार नाहीये. आणि असं असताना मुंबईतलं हे आंदोलन जेव्हा चालू असतं तेव्हा सगळ्यांच्या भावना तीव्र असतात, पण हे किती काळ राहील हा विचार देखील राजकीय विश्लेषक म्हणून आपल्याला करायचा नाही. तर जे कार्यकर्ते मुंबईला आले त्यातल्या काहींचं मुंबई दर्शन होईल, जवळपास सगळ्यांना अतिशय हाल अपेष्टांना सामोरं जावं लागेल, कारण मुंबईत राहणं हे काही सोपी गोष्ट नाहीये, परवडण्यासारखी गोष्ट नाही, रोजचा खर्च खूप आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीत मुंबईत आठवडाभर जरी राहणं हे अवघड होणार आहे आणि त्याच्यातनं मार्ग काढण्याचं काम जसं सरकारला करायचं आहे तसंच ते मनोज जरांगेंनाही करायचं आहे. अन्यथा जसा आरक्षणाचा प्रश्नाचा चिखल झालाय तसा या आंदोलनाचाही चिखल होणं स्वाभाविक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.